आणि दुसरी एक गोष्ट आहे की तिथे साहेब डोंबाऱ्यांची पोरं बसलेली आहेत, बायका आणि पोरं. पनवेलच्या इथे एक अडसूळ नावाचं गाव आहे, कळंबोली पोळ्या. आता डोंबारी म्हणजे आपल्याला कोणी नसेल ज्यांनी डोंबाऱ्याचा खेळ बघितला नाही असा माणूस या सभागृहात नसेल. अत्यंत गरीब, मागासलेला, अशिक्षित समाज, त्यांची घरं एका रात्रीत उद्ध्वस्त झालीत. 50-60 वर्षापासून ती तिथेच राहतात. म्हणजे डोंबारी कसा राहतो तुम्हाला माहिती आहे, आज इथे राहिला, उद्या तिथे राहिला, पाठीवरती त्यांचा संसार. तर त्याबाबत म्हणजे तुम्ही चर्चेला पाठवा, पाठवू नका, पण गांभीर्याने याचा विचार करावा. मला अतिशय वाईट वाटलं, त्यांच्या कमरेवर 2-2 महिन्याची बाळ आहेत, 2-2 महिन्याचं बाळ आहे. मंत्री महोदय, त्यांच्या खांद्यावरती वगैरे 2-2 महिन्याचं बाळ आहे. हे गांभीर्याने घेऊन त्यांचं विस्थापित झाले, त्यांना काही घरं बिरं देता आली काय, त्यांचं तिथेच पुनर्वसन करता आलं तर आपण ते करावं. अत्यंत प्रामाणिकपणाने आणि मनापासून मी हे आपल्याकडे म्हणणं मांडतोय. मला ती त्यांची परिस्थिती बघवली नाही म्हणून मी घाईत इथे येऊन हा विषय मांडतोय.